आताची सर्वात धक्कादायक बातमी पुणे शहरातून समोर आली आहे. पुण्याच्या सारसबाग येथील ganpati मंदिराच्या आवारामध्ये 6 मुस्लिम युवकांनी नमाज पठण करून धार्मिक जिहाद केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. बातमी कळताच सकल हिंदू समाज आक्रमक झाला. सारसबाग ganpati मंदिरात एकत्र येऊन हिंदू तरुणांनी शिववंदना घेतली म्हणून युवकांवर पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. धार्मिक जिहाद करणाऱ्या मुस्लिमांवर गुन्हा दाखल करायला पोलिसांना मोठा कालावधी लागतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात शिववंदना घेतली म्हणून युवकांवर लगेच गुन्हा दाखल होतोय. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. सकल हिंदू समाजामध्ये संतापाची लाट पसरलेली पाहायला मिळत आहे. या छत्रपतीच्या महाराष्ट्रात शिववंदना घेणं खरंच गुन्हा झाला की काय? हडपसर लोहिया नगर आता सारसबाग हिंदूंना टार्गेट केलं जातंय का? या जिहाद्यांना पाठबळ देतंय कोण? या जिहाद्यावर पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.